नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुड फ्रायडे विषयी माहिती किंवा निबंध मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. गुड फ्रायडे म्हणजे ख्रिश्चन धर्मातील एक महत्त्वाचा दिवस, जो दरवर्षी ईस्टरच्या आधीच्या शुक्रवारी साजरा केला जातो. या दिवशी येशू ख्रिस्ताला स्तंभावर चढवून त्याचा मृत्यू झाला, या घटनेचे स्मरण केले जाते. हा दिवस दुःख, तपश्चर्या आणि उपवासाचा दिवस आहे. गुड फ्रायडे येशू ख्रिस्ताच्या बलिदानाचा दिवस आहे. ख्रिश्चन लोकांच्या मते येशूच्या वधस्तंभावर होणाऱ्या बलिदानाने मानवाचा पापातून मुक्त होण्याचा मार्ग खुला केला. या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना केल्या जातात आणि ख्रिश्चन बांधव एकत्र येऊन येशू ख्रिस्ताच्या बलिदानाचा आणि मृत्यूचा विचार करतात. हा दिवस दुःख आणि चिंतनाचा दिवस असल्याने अनेक लोक शांततेत आणि प्रार्थना करत दिवस घालवतात. गुड फ्रायडे यालाच पवित्र शुक्रवार किंवा काळा शुक्रवार असेही म्हटले जाते. गुड फ्रायडेच्या दिवशी जगभरातील अनेक देशांमध्ये सार्वजनिक सुट्टी असते. येशू ख्रिस्ताला क्रुसावर ठेवल्यानंतर तीन दिवसांनी पुन्हा जिवंत झाले, म्हणून ईस्टर संडे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गुड फ्रायडे ख्रिस्ती धर्माच्या अनुयायांसाठी अत्यंत पवित्र आणि भक्तिपूर्ण दिवस आहे. धन्यवाद.